आमच्या जिंतूर तालुक्यामध्ये करपरा नावाची नदी वाहते, त्या करपरा नदीचं सरळीकरण त्या ठिकाणी झालं पाहिजे, रुंदीकरण त्या ठिकाणी झालं पाहिजे, खोलीकरण त्या ठिकाणी झालं पाहिजे. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत आहोत आणि प्रशासनाला आमची त्या ठिकाणी असलेली जे काही वेदना त्या ठिकाणी मांडत आहोत, प्रशासनाने आमचे त्या ठिकाणी असलेले वेदना लक्षात घ्याव्यात. आम्ही जिंतूर तालुक्यामध्ये करपरा नदी पात्रामध्ये अक्षरशः उन्हामध्ये आंदोलन केला, पायी त्या ठिकाणी आम्ही एक जवळपास 4 ते 5 दिवस आंदोलन केलेलं आहे. प्रशासनातले काही अधिकारी म्हणतात 6 किलोमीटर आम्ही त्या ठिकाणी नदीपात्र आम्ही त्या ठिकाणी खोलीकरण करू, <clears throat> परंतु उर्वरित आम्ही करणार नाहीत. आमचा ह्या तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती वजा सांगणं आहे, तुम्ही जर आमचं त्या ठिकाणी असलेलं निवळेपासून कवडगावपर्यंत आमच्या नदीचं सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण केलं नाही तर आम्हाला तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करावं लागणार. याच आमच्या विविध मागण्या आहेत, विविध मागण्यांवर प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे येत्या काळामध्ये. जर आम्हाला आणि दुसरा विषय आम्हाला शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करायचं आहे की जर तुम्ही संघर्षात सोबत नसाल तर संघर्ष अपूर्ण आहे. शेतकऱ्यांनी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी आंदोलनामध्ये आलं पाहिजे, शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे, शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी असलेल्या आंदोलनामध्ये भरघोस संख्येनं त्या ठिकाणी यावं एवढं एक आवाहन करतो आणि प्रशासनाला इशारा देतो की भविष्यामध्ये जर आम्हाला तीव्र आंदोलन करण्याची गरज पडत असेल आणि प्रशासन त्याच्यावर लक्ष देत नसेल तर आम्हाला त्या ठिकाणी तुमच्या कार्यालयामध्ये येऊन बसायची वेळ येईल आणि आम्हाला त्या ठिकाणी आंदोलन करायची वेळ येत असेल तर आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी.